नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिंगणापूर चौफुलीवर एसटी बस आणि ट्रक यांच्यात धडक झाली व यामुळे बस चालकासह बसमधील उपस्थित प्रवासी जखमी झाले. तेव्हा यातील दोघांचा मृत्यू झाला असून 3 व्यक्ती गंभीर जखमी झाले असून 26 प्रवासी जखमी आहेत, अशी माहिती यावेळी घटनास्थळाहून मिळाली आहे. औरंगाबादकडून नागपूरकडे जाणारा ट्रक क्रमांक MH 16 9767 व पुसदकडून अमरावतीकडे जाणाऱ्या एसटी बस क्रमांक MH 40 5926 मध्ये धडक होऊन धीम्या गतीने जाणाऱ्या बसला भरधाव ट्रकने शिंगणापूर चौफुलीवर 11 वाजताच्या दरम्यान बसला जोरदार धडक दिली व बसला 50 ते 60 फूट ट्रकने फरफटत नेले व नागपूरकडे जाणाऱ्या रोडखाली धक्का दिला. यावेळी बसमध्ये 50 ते 60 प्रवासी होते. बसमधील 26 प्रवासी जखमी असून त्यामध्ये 2 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. मृत व्यक्तीमध्ये पांडुरंग बोडके वय 74 वर्ष, राहणार कौठा बुद्रुक हे मृत्यू झाल्याची माहिती आहे. तरी यामधील गंभीर स्वरूपाच्या जखमींना अमरावती येथील रुग्णालयात हलविण्यात आले आहे. तर यातील जखमी प्रवासी प्रशिक खडसे, पाथरड गोडे, पार्वता पोहणकर, पिंपरी कलगा, मुमताज बेगम अमरावती, अरुणा अमुने पुसद, अनिकेत राठोड पुसद, कुसुम पोहणकर शिंगणापूर, प्रियंका दायमा पुसद, वनिता खडसे पाथरड गोडे, पंडित कंडेल महागाव, वनिता मेश्राम मालखेड, प्रेमदास चव्हाण वाहक, चेतन छागाणी दारव्हा, सारिका भिडेकर बडनेरा, अश्विन जाधव पुसद, सिद्धार्थ धुडे पुसद, शालिनी गुजर नांदगाव खंडेश्वर, बाळकृष्ण काळे शेंद्रे डोलारी, विजय पत्रे पुसद, तुषार भिडेकर बडनेरा, नरेश छागाणी दारव्हा, वसंत वहाणे दिघी कोल्हे, सुरेश इंगळे पुसद, साक्षी उंबरकर पुसद. तर यामध्ये काही प्रवासी नेर नांदगाव खंडेश्वर येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यामधील 14 प्रवासी अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलविले. तेव्हा या संपूर्ण घटनेचा पंचनामा नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशनकडून करण्यात आला व पुढील तपास ठाणेदार हेमंत ठाकरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल सदाशिव देवकते, राम ढाकणे, सचिन मसांगे, निलेश करंजीकर, प्रफुल्ल सहारे, सतीश राठोड करीत आहेत. नागपूर ते औरंगाबाद या हायवेवर शिंगणापूर चौफुलीवर एकही स्पीड ब्रेकर नसल्याने दिवसेंदिवस अपघात होत आहेत. त्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेकरची मागणी गावकऱ्यांनी केली असून येथे ट्रॅफिक पोलिसांची सुद्धा नियुक्ती करण्यात आली नसल्याने ट्रॅफिक पोलीस देण्याची मागणी सुद्धा येथील गावकऱ्यांनी केली आहे. नांदगाव खंडेश्वर येथून उत्तम ब्राह्मणवाडे यांच्यासह मंगरूळ चव्हाळा येथून प्रशांत झोपाटे व अनिकेत शिरभाते यांचा हा वृत्तांत.